Kolhapur शहरातील कचऱ्याचा उठाव टिपर गाड्यांमार्फत केला जातो, पण टिपर गाड्यांची कमतरता आहे. अनेक भागात वेळेवर कचरा उचलला जात नाही, त्यामुळे काही नागरिक थेट रस्त्याच्या कडेला किंवा जागा मिळेल तिथं घरातील कचरा टाकून देतात. लक्षतीर्थ वसाहतीमधील अण्णासो शिंदे शाळेच्या आवारालाच नागरिक आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी कचरा कोंडाळा बनवलाय. वर्गाच्या भिंतीला लागूनच कचऱ्याचा भला मोठा ढीग पाहायला मिळतो. दिवाळी सुट्टीनंतर शनिवारपासून शाळा सुरू होईल, त्यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना कचऱ्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागणार आहे.
Kolhapur शहरात दररोज सुमारे 225 टन कचरा निर्माण होतो. टिप्पर गाड्यांद्वारे घरातील कचऱ्याचा उठाव केला जातो, पण अनेक टिप्पर गाड्या नादुरुस्त आहेत, त्यामुळे दररोज कचऱ्याचा उठाव होत नाही. अशावेळी काही नागरिक घरातील कचरा थेट रस्त्याकडेला किंवा मोकळ्या जागेत फेकून देतात. त्यामुळंच शहरातील आणि उपनगरातील अनेक रस्त्यांच्या कडेला कचऱ्याचे ढीग दिसून येतात. त्याही पुढे जाऊन आता एका शाळेलाच नागरिकांनी कचरा कोंडाळ्याचं स्वरूप दिलंय. लक्षतीर्थ वसाहतीमधील अण्णासो शिंदे विद्यालयाच्या आवारात चक्क महापालिकेचे आरोग्य कर्मचारीच कचरा आणून टाकतात. त्यामुळे अन्य नागरिकही इथंच कचरा टाकू लागलेत. त्यातून शाळेचा आवार म्हणजे जणू कचरा कोंडाळा बनलाय. भाजीचे देठ, प्लास्टिक, अन्नपदार्थ, फाटलेल्या गाद्या अशा कचऱ्याचा ढीग वर्गखोल्यांच्या भिंतीला लागूनच पडलाय. पावसामुळे हा कचरा कुजून आता दुर्गंधी सुटली आहे. या शाळेच्या आवारातून लक्षतीर्थ मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे, पण या रस्त्यावरच कचरा पडून असल्यानं तो रस्ताही बंद झालाय. दिवाळी सुट्टीनंतर शनिवारपासून शाळा सुरू होईल. लक्षतीर्थमधील या शाळेत सुमारे 200 विद्यार्थी शिक्षण घेतात. कचऱ्यामुळे या विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची भीती आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागानं किमान शाळेचा आवार तरी स्वच्छ आणि कचरामुक्त ठेवावं, तर स्थानिक नागरिकांनी सुद्धा किमान भान राखावं इतकीच अपेक्षा आहे.
ही जी शाळा आहे अण्णा शिंदे विद्या मंदिर आहे आणि मी सुद्धा ह्या शाळेचा विद्यार्थी आहे आणि इथं लहान लहान मुलं शिकायला येतात, त्यांच्या आरोग्याला धोका आहे आणि हा जो कचरा आहे याला पर्याय मार्ग आहे दुसरीकडे काढावा. अतिरिक्त आयुक्तांना माझी कळकळीची विनंती आहे की ही जी जागा ही नवं आणि Kolhapur महानगरपालिकेची कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा इथं कचरा आणून टाकतात आणि भागातील नागरिकसुद्धा आणून टाकतात. भागातल्या नागरिकांनी पण माझी कळकळीची विनंती आहे की बाबा ही कचऱ्याचं ठिकाण नाही, हे आरोग्य लहान मुलांचं धोक्यात आहे, सरांचं आरोग्य धोक्यात आहे.